मुकुंदनगरचा नितीन गडकरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नगरसेवक बाबा खान यांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्याने मुकुंदनगर मेन रोड पॅचिंगचे काम सुरू. अहमदनगर महानगरपालिका बरखास्त झाल्यापासून मुकुंदनगर मुख्य रस्त्याचे काम रखडले होते. नगरसेवक बाबा खान यांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे पाठपुरावा करून मुकुंदनगर मुख्य रस्ता पॅचिंगचे काम सुरू केले आहे. सदरचे पॅचिंगचे काम सुरू झाल्यानंतर मुकुंदनगरच्या रहिवाशांना दिलासा मिळाला आहे व नागरिकांनी बाबा खान यांचे कामाचे कौतुक केले आहे.
Zero News, it's news impact.